Shri Swami Samarth, जय जय Swami समर्थ. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, घरामध्ये खूप वादविवाद चालू आहे, घरामध्ये खूप कलह चालू आहे, घरामध्ये कोणतंही चांगलं कार्य घडत नाही आहे, घरामध्ये अक्षरशः नको नको झालेलं आहे. आजारपण म्हणा, त्याचप्रमाणे भांडणतंडे म्हणा किंवा नवरा बायकोचं पटत नाही आहे. अगदी घरामध्ये काय चाललेलं आहे, घर आहे का काय आहे हेच काही समजत नाही. इतका कलहाचं आहे, इतकं वादविवादचं वातावरण चालू आहे. कंटिन्यू असं आळसवाना घरामध्ये वाटत आहे. घरात असं वाटतं की अरे माझा इतका सुखी संसार चालू होता, खूप छान असं माझं कुटुंब होतं, आज माझ्या कुटुंबाला नक्कीच कुणाची तरी नजर लागली असंही काही वेळेस वाटतं. तर हे कशामुळं घडतं, हे घडू नयेत यावरती काय उपाय करायचे सर्व आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बहुतेक वेळा असं होतं पहा की आपण म्हणतो माझा सोन्याचा संसार चालू होता, पण नक्कीच माझ्या घराला कोणाची तरी नजर लागली की कुणाला तरी माझ्या घराचं काहीतरी चांगलं पाहवतच नाही आहे वाटतं, म्हणूनच माझ्या घरावरती ही संकटं येतात आहेत. माझ्या घरामध्ये कंटिन्यू वाताहत चालू आहे. कितीतरी वर्ष झालं की माझ्या घरामध्ये कोणतंही सुखाचं, समृद्धीचं आणि मांगल्याचं एकही कार्य घडत नाही आहे. अगदी कुलदेवीचं कार्यसुद्धा घडत नाही किंवा कुलदेवतेचं कार्यसुद्धा घडत नाही. मी माझ्या घरातून कितीतरी वर्षापूर्वी बाहेर पडली असं मला वाटतं. आणि माझ्या पतीलाही नोकरी लागली, कामधंदा लागले, पण त्याच्यामध्येही त्या बिचाऱ्याला यश नाही. अगदी वेगवेगळे उद्योग टाकून झाले, पण उद्योगधंद्यामध्येही यश नाही. भरपूर हातपाय मारतोय, भरपूर हातपाय मारतोय, तरीही कुठूनच पैसा येण्याला मार्ग नाही. भरपूर वेळा असं होतं, खूप प्रयत्न करतो, रात्रंदिवस आपण कष्ट करतो, अगदी घरातील लहानांपासून वृद्धांपर्यंत प्रत्येक आणि प्रत्येक माणूस कष्ट करत असतो, तरीही घरामध्ये पैसा स्थिर राहत नाही, लक्ष्मीमाता स्थिर राहत नाही. घरामध्ये कितीही किराणा भरा, कितीही काही करा, कितीही बाजार आणा, तरीही घरामध्ये कमीच पडतं. कितीही अन्नधान्य, कितीही स्वयंपाक वगैरे जरी बनवला तरीही त्या घरामध्ये कधीही अन्न पुरेल पुरलंय असं कधीही झालं नाही. कोणताही कार्यक्रम असू द्या, नेहमीच घरामध्ये कमतरताच जाणवते. अन्नपूर्ण माता नाराज आहे की काय, हा एक मोठा प्रश्न असतो. बहुतेक वेळा मुलांची खूप सारी वय होऊन गेलेले असतात, लग्नाचे अक्षरशः वय होऊन गेलेले असतात, पण मुलांची लग्न जमत नाहीत. अगदी मुलं कंटाळून जातात की नाही आता मला लग्नच करायचं नाही. पस्तीस चाळीस चाळीस वय होतात तरी मुलाचं मुलीचं लग्न होत नाही. ज्यावेळेस आपण म्हणतो मुला मुलींना लग्न करायचं त्यावेळेस त्यांचा नकार असतो, ते लग्नासाठी हो नाही बोलत. त्यांचं असं म्हणणं असतं की करिअर वगैरे सेटल वगैरे झाल्याच्या नंतर करायचं आहे. आणि ज्यावेळेस त्यांचं ह्या सर्व गोष्टी होतात आणि आपण स्थळं पाहायला सुरुवात करतो त्यावेळेस आपल्याला असं वाटतं, अरे आता याच्या पत्रिकेत योगच राहिला नाही का, याचं लग्नच जुळून येत नाही आहे, नक्की काय परिणाम झाला आहे का, कोणी काहीतरी माझ्या घराला केले, हा एक मोठा प्रश्न आपल्यासमोर उभा असतो.
त्यानंतर ना लग्न जरी जुळून आली कशी बशी तरीही ती बायको नांदत नाही, त्यांच्यामध्ये कंटिन्यू कलह वगैरे होतात, अगदी कोर्ट कचऱ्यांपर्यंत विषय जातात. असंही होतं. बहुतेक वेळा सुखी संसार चालू असतो, खूप छान राजा राणीचा संसार चालू असतो, पण कळत न कळत त्या संसाराला कुणाची तरी नजर लागते. नजर लागते म्हणण्यापेक्षा santatiprapti होत नाही. खूप कष्ट करता, खूप डॉक्टर करता, खूप दवा करता, आयुर्वेदाचे उपाय करता, पारायण वगैरे करता, देवदिकांना जाता, भरपूर सर्व काही करता, तरीही कुठूनच काहीच आपल्याला इफेक्ट जाणवत नाही. तर हे सर्व होऊ नये, आपल्या घरामध्ये जे काही प्रॉब्लेम आहे ते मिनिटामध्ये सॉल्व्ह व्हावे यासाठी मी आज तुम्हाला सेवा सांगणार आहे. सेवा अतिशय साधी सोपी आहे, निश्चित सर्वांनीच करावी, कारण ह्या सेवेचं फळ कोणतीही इच्छा जरी तुमची असेल तरी ती पूर्ण होण्यास मदत होणार आहे. संसारातील असो, व्यवहारातील असो, शिक्षणातील असो, व्यवसायातील असो, नोकरीतील असो, santatiprapti ची असो, लग्नाची असो, विवाहाची असो, कोणतीही असो, तुमची निश्चित समस्या पूर्ण होणार, समस्या दूर होणार आहे आणि इच्छा पूर्ती होणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एकच सांगेल, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चित चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर तुम्हाला मी जी सेवा सांगणार आहे ही सेवा आहे हनुमंतरायाची, मारुती रायाची सेवा आहे. त्याचप्रमाणे आपले जे रामराया आहेत त्या रामरायांची सेवा आहे. निश्चित आपणा सर्वांना माहिती आहे, राम म्हणजे ज्याच्या नावातच जीवन आहे, ज्याच्या नावातच सर्व काही सामावलेलं आहे, असे भगवंत श्री रामचंद्र प्रभू यांची सेवा जर आपण केली तर ही सेवा निश्चित हनुमंत महाराज, मारुती राया, जे जे ज्यांचे भक्त, ज्यांचे म्हणजे खूप जीवाभावाचे मित्र भक्त आहेत हनुमंतराय, मारुतीराया यांची जरी सेवा आपण जरी केली तर ती सेवा कळत न कळत आपल्या भगवंत श्री रामचंद्र प्रभूंपर्यंत पोहोचते. म्हणून आपल्याला ही जी सेवा आहे मारुतीरायांची सेवा करायची आहे. मारुतीरायांच्या सेवेथ्रू आपली रा रामरायांची सेवाही होणार आहे. ते सेवा कधी करायची? ही सेवा तुम्ही मंगळवारी किंवा शनिवारीही करू शकता. मंगळवारी किंवा शनिवारी जरी तुम्ही ही सेवा केली तरीही चालेल. फक्त ही सेवा सुरू करताना मंगळवार आणि शनिवार. ही सेवा आहे अकरा दिवसाची, लागोपाठ तुम्हाला अकरा दिवस सेवा करायची आहे. सेवा करताना महिला भगिनींनी फक्त एक निश्चित ध्यानात ठेवा, तुमचा मासिक धर्म म्हणजे पिरियड होऊन गेल्याच्या नंतर सेवेला सुरुवात करा, म्हणजे तुमचा गॅप पडणार नाही. गॅप जर पडला तर त्याचं फळ तुम्हाला मिळणार नाही. म्हणजे कंटिन्युटी पाहिजे सेवेमध्ये, एक दिवस केलीमध्ये गॅप पडला असं चालणार नाही. एकाच ठिकाणी सेवा करायची, सेवा घरातच करायची आहे, कुठेही जायचीही गरज नाही आहे. घरातल्या घरात ही सेवा कोणीही करू शकता, अगदी कोणीही करू शकता, अशी साधी सोपी सेवा सांगणार आहे. सेवा करताना फक्त एकच नियम आहे, म्हणजे एकच अट आहे की आपल्याला ही सेवा लाल वस्त्र परिधान करून करायची आहे. लाल वस्त्र परिधान करूनच सेवा करायची आहे. ही सेवा सायंकाळच्या वेळीच करायची आहे. जर मंगळवारी सेवेला सुरुवात केली तर मंगळवार, बुधवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, परत मंगळवार, बुधवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, रविवारी तुमचे अकरा दिवस कंप्लीट होणार. अशी कंटिन्यू अकरा दिवसाची तुम्हाला सेवा करायची. जर मध्येच तुम्हाला पिरियड किंवा सुतक किंवा विटाळ जर आला तर तेवढे दिवस स्किप करा, सॉरी मग ती ती जी सेवा आहे पुन्हा तुम्हाला तेवढे आठ दहा दिवस थांबून पुन्हा नव्याने तुम्हाला पुढच्या मंगळवारी किंवा शनिवारपासून सेवा चालू ठेवावी लागणार आहे. ही सेवा कंटिन्यू चार महिने करायची आहे. म्हणजे प्रत्येक महिन्यामध्ये अकरा दिवस कंटिन्यू, ते अकरा दिवस पूर्ण झाले का त्या महिन्यात पुन्हा ही सेवा करायची नाही. त्याच्या पुढचा जो महिना येणार आहे तर पुढच्या महिन्यामध्ये पुन्हा अकरा दिवस, परत तिसरा जो महिना येणार आहे त्याच्यामध्ये परत अकरा दिवस, परत त्याच्या पुढचा येणार आहे त्याच्यामध्ये अकरा दिवस, असं तुम्हाला तुम्हाला ही जी सेवा आहे ही तुम्हाला किती दिवस कर चार सॉरी चार महिने करायचे आहे. चार महिन्यामध्ये तुमची ही सेवा अकरा अकरा वेळा अशी चव्वेचाळीस चव्वेचाळीस दिवसाची तुमची सेवा होणार आहे. अकरा चौक चव्वेचाळीस चव्वेचाळीस दिवसाची तुमची सेवा होणार आहे. चव्वेचाळीस दिवसाच्या नंतरनं जो काही अनुभव येईल तर तुम्ही स्वतः येऊन मला कमेंट्समध्ये सांगायचं आहे. तर पहा सेवा कशी करायची, तर शनिवारी किंवा मंगळवारपासून सुरुवात केली तर चालते. पुन्हा पुन्हा सांगते म्हणजे कमेंट्समध्ये तुमची काही शंका राहणार नाही यासाठी. आणि व्हिडिओ स्किप न करता पाहत चला म्हणजे शंकाही राहणार नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, शनिवारी किंवा मंगळवारी ज्या दिवशी सेवेला सुरुवात करा, सायंकाळच्या वेळी कामावरून वगैरे आल्याच्यानंतर स्वच्छ आंघोळच करायची आहे. आता इथे विचार नका ते हातपाय धुतले तर चालेल का, चालणार नाही. स्वच्छ अशी आंघोळच करायची आहे. आंघोळ केल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, देवघराच्या समोरच एक पाट घ्यायचा आहे. स्वच्छ आसन घेऊन आसनावरती बसा. नंतर ना एक छोटासा पाट किंवा चौरंग असेल तर चौरंग घ्यायचा, तो चौरंग घ्यायचा, पाट घ्यायचा. तुमच्या घरामध्ये जर मारुतीरायांचं चित्र असेल किंवा फोटो जर असेल तर तो फोटो लाल वस्त्र जे आपण वस्त्र पहा देवांना टाकतो ते लाल कलरचं वस्त्र टाकून तुम्हाला त्यावरती हा मारुतीरायांचा फोटो ठेवायचा आहे. मग आता कोणत्या साईडला ताई फोटोचं तोंड वगैरे असावं, तर पहा आपलं देवघर असतं, देवघराच्या तिथे जरी ठेवलं तरी चालेल, फक्त दक्षिण दिशेला फोटोचं तोंड करू नका, एवढं फक्त लक्षात ठेवा. तर लाल वस्त्रावरती फोटो ठेवायचा. फोटो ठेवल्याच्या नंतर ठेवण्यापूर्वीच आपल्याला काय करायचं आहे, कोणतीही सेवा करताना आपण प्रथम दीप प्रज्वलित करून घेतो. प्रथम आपल्याला दिवा लावून घ्यायचा, दीप प्रज्वलित करून घ्यायचा. त्यानंतर न धूप असेल तर धूप लावा, अगरबत्ती लावून घ्या. हे झाल्यानंतर ना पाट व्यवस्थित स्वच्छ घ्या किंवा चौरंग स्वच्छ घ्या. तो त्यावरती मग नंतर ना जे वस्त्र असेल तुमच्याकडे लाल कलरचं वस्त्र नसेल तर ब्लाऊज पीस लाल कलरचा जरी टाकला तरी चालेल, तो टाका. त्यावरती मारुती रायांचा फोटो जो आहे, फोटोला आसन दिलं, आसन आपण लाल वस्त्राचं दिलेलंच आहे, त्या लाल वस्त्रावरतीच तुम्हाला हा फोटो ठेवायचा. फोटो ठेवल्याच्या नंतर ना जर हार आणणं जर पॉसिबल असेल तर हारही आणू शकता, हार आणणं पॉसिबल नसेल तर पूजेसाठी एखादं फूल जरी ठेवलं तरीही चालतं, फूल नसेल नाही ठेवलं तरीही चालतं. हे झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, दीप जो घेतलेला आहे म्हणजे दिवा जो लावून घेतला आहे दिवा ओवाळून घ्यायचा फोटोला, त्यानंतर अगरबत्ती ओवाळून घ्यायची. हे झाल्याच्या नंतर ना तुमची जी काही इच्छा असेल किंवा तुम्हाला जी काही समस्या असेल ती मारुतीरायाच्या समोर तुम्हाला बोलायची आहे. कोणतीही इच्छा असू द्या, तुमची कोणतीही इच्छा असू द्या किंवा तुम्हाला कोणतीही पीडा असू द्या, ही पीडा तुम्हाला मारुतीरायांच्या समोर बोलायचीच आहे. आणि हे करताना, ही पूजा करताना पहिल्यांदा सांगितलं लाल कलरचे कपडे घालूनच ही पूजा बोलायची आहे. लाल वस्त्रच परिधान करायचं आहे, कारण लाल रंग मारुतीरायांना अतिशय प्रिय आहे, म्हणून लाल वस्त्रच घालायचे आहे. तर हे झाल्याच्या नंतर तुमची प्रार्थना बोलून झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, तर अकरा वेळा तुम्हाला hanuman चालिसेचं पठण करायचं आहे. तिथेच स्वा तुम तिथेच देवघराच्या समोर बसून, मारुतीरायाच्या फोटोच्या समोर बसूनच अकरा वेळा hanuman चालिसेचं पठण करायचं आहे. hanuman चालिसेचं पठण करणं शक्य नसेल, म्हणता येत नसेल, लिहिता वाचता येत नसेल तर हात जोडून तिथे बसा आणि मोबाईलवरती यूट्यूबवरती जरी लावून जरी दिलं आणि फक्त श्रवण करत जरी बसले तरीही चालेल, काही हरकत नाही. फक्त हात जोडून तुम्हाला तेथेच बसून राहायचं आहे. हे करून झाल्याच्या नंतरनं अकरा वेळा hanuman चालिसेचं पठण झाल्याच्या नंतरनं तुम्हाला श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचं एकशे आठ वेळा तुम्हाला पठण करायचं आहे. एक जपमाळ तुम्हाला या मंत्राची घ्यायची आहे. मंत्र व्यवस्थित ऐका, श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचं तुम्हाला एकशे आठ वेळा पठण करायचं आहे. हे पठण करून झाल्याच्या नंतरनं तुम्हाला ही जी काही पूजा आहे ही पूजा तुम्हाला त्या दिवशी काढायची नाही, तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला ही पूजा सकाळी आंघोळ वगैरे करून झाल्याच्या नंतरनं पूजा काढायची आहे. म्हणजे काय करायचं, हनुमंतरायांचा जो फोटो आहे तो जर तुम्ही देवघरात ठेवत असाल तर देवघरात ठेवायचा, जर देवघरात ठेवत नसाल तर जिथे कुठे ठेवता तिथे ठेवून द्यायचा. वस्त्र वगैरे व्यवस्थित धुवून वगैरे सुको सुकवायला वगैरे टाकायचं. तुम्ही जे कपडे काल परिधान केली होती लाल रंगाची तीही स्वच्छ धुवून वगैरे दुसऱ्या आजच संध्याकाळी, म्हणजे आज संध्याकाळी कंटिन्यू अकरा दिवस आहे, संध्याकाळी पुन्हा तुम्हाला तीच कपडे लाल रंगाचे किंवा तुमच्याकडे एक्स्ट्रा लाल रंगाचे कपडे असतील तर ती परिधान केली तरी चालतील, परंतु लाल रंगाचीच कपडे परिधान करायची. परत सायंकाळी तुम्हाला सहाच्या नंतरनं पुन्हा हीच पूजा अशा पद्धतीनेच मांडायची आहे. प तुमचा जो काही इच्छा आहे ती इच्छा वगैरे बोलायची आहे. पुन्हा hanuman चालिसेचं अकरा वेळा पठण करायचं. त्यानंतरनं जो मंत्र सांगितला मंत्राचा एकशे आठ वेळा जपमाळ घ्यायची आणि इच्छा बोलून तुम्हाला पुन्हा द दुसऱ्या दिवशी ही उत्तरपूजा करायची. असं तुम्हाला कंटिन्यू अकरा दिवस करायचे आहे. हे अकरा दिवस तुमचे झाले की अकराव्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, तर अकराव्या दिवशी सांगते तुम्हाला बजरंग बाणाचे तीन पाठ करायचे आहे. बजरंग बाणाचं पुस्तक तुम्हाला पूजा साहित्याचं जे काही दुकान आहे, भांडार आहे, तेथे सहजरित्या मिळून जाईल. त्याचप्रमाणे जिथे कुठे पहा आपले पूजेचे साहित्य भेटतं तिथेही भेटेल. त्याचप्रमाणे पुस्तकाच्या दुकानातही भेटेल, स्टोअरमध्येही भेटेल, अगदी आपल्या Swami केंद्रातही सहजरित्या भेटून जाईल. तर हे पुस्तक आणायचं आणि त्याचे तीन पाठ तुम्हाला पूर्ण जे काही पाठ आहेत हे तीन पाठ तुम्हाला करायचे आहेत. आणि हे पाठ म्हणजे हे पाठ पूर्ण केल्याच्या नंतरच तुमची ही जी काही सेवा ही पूर्ण होणार आहे, ही त्या महिन्याची, एका महिन्याची. म्हणजे आता मंथ चालू आहे समजा, आता जुलै चालू आहे, तर जुलै महिन्यातले पाठ तुमचे ऑगस्टच्या पहिल्या वीकमध्ये पूर्ण होणार अकरा. तर मग ऑगस्टमधली ती सेवा तुमची पूर्ण होणार. मग ऑगस्टमध्ये पूर्ण झाली की ऑगस्टमध्ये पुन्हा करायची नाही, तर ऑगस्ट झाला सप्टेंबरमध्ये पुन्हा अकरा दिवसाची, परत ऑक्टोंबरमध्ये अकरा दिवस आणि सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबरमध्ये अकरा दिवस, असे चार महिने तुम्हाला कंटिन्यू सेवा करायची आहे. पहा, ही सेवा केल्याच्या नंतर तुमच्या घरामध्ये कोणतीही वाईट शक्ती असू द्या, कोणतीही वाईट बाधा असू द्या, कोणतीही पीडा असू द्या, कोणी काही बांधी केलेली असू द्या, कितीही नजर दोष असू द्या, तुमच्या घरातील पैसा पाणी बांधलेला असू द्या, अन्नपूर्ण माता तुमच्यावरती प्रसन्न नसू द्या, कोणतीही समस्या असू द्या, संतानप्राप्तीची असो, विवाह जमण्याविषयी असो, किंवा मुलं तुमची चिडचिड करतात, तुमचे मिस्टर वाईट मार्गाला लागलेले आहेत, तुमचं ऐकत नाही, तुम्हाला मान सन्मान देत नाहीत, घरात कंटिन्यू कलह चालले, सासूनांचं पटत नाही, किंवा नवऱ्याला कामामध्ये यश नाही, प्रमोशन वगैरे मिळत नाही, व्यवसायात बरकत नाही, ही कोणतीही समस्या असू द्या, त्या समस्या हळूहळू सुटण्यास मदत होणार आहे. परंतु सेवा उपाय करताना आपले जे काही कामं आहेत ती कामही करत राहायचे आहेत, जे काही आपण कर्म करत आहोत हेही करत राहायचं आहे. कारण फक्त सेवा आणि उपाय करून काही होणार नाही. सेवा उपाय करण्याबरोबरच जर आपल्या सेवा उपायांना जर कर्माची जर साथ जर भेटली, आपल्या कामांची जर साथ जर भेटली, तर निश्चित आपली प्रगती दहा नाही हजार पटीने वाढते आणि कामाचं स्पीडही आपलं त्या पद्धतीने वाढते. आपल्या रस्त्यामध्ये जे काही अडचणी येतील ह्या अडचणी दूर होण्यासाठी बजरंगबली आहेत, हनुमंतराय आहेत, म्हणजेच मारुतीराय आहेत, श्रीरामचंद्र प्रभू आहेत. आणि आपणा सर्वांना माहिती आहे की पृथ्वी तलावरचं जिवंत जे काही रूप आहे हे हनुमंतरायांचं आहे. आजही अंश रूपाने ते आपल्यामध्ये वास करतात. हनुमंतराय हे कोणत्याही संकट काळी ज्यावेळेस आपल्यावरती आपल्याला भीती वाटते किंवा कोणतेही संकट येतं, तत्काळ लगेच क्षणा त्या क्षणी धावत येणारं असं जे दैवत आहे हे हनुमंत महाराज आहेत. म्हणून आपल्याला जर हनुमंतरायांची सेवा जर केली तर निश्चित आपले श्रीरामचंद्र प्रभू यांचीही सेवा होते आणि त्यांचंही पाठबळ आपल्याला भेटतं. आणि ज्यावेळेस या दोघांचंही पाठबळ आपल्याला भेटते त्यावेळेस अशक्यही शक्य करतील Swami आपले Swami तर आहेतच. म्हणून मी सांगते, कोणतीही गोष्ट आपली राहणार नाही, सगळ्या गोष्टी आपल्या पूर्ण होणार आहे. म्हणून तुम्ही ही सेवा निश्चित करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये निश्चित सांगा.
झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री Swami समर्थ. जय जय Swami समर्थ. श्री Swami समर्थ महाराज की जय.